मित्रांनो, सध्या आपण आहोत आनसिंग या वाशिम जिल्ह्यातील गावी आणि इथून आपण चाललेलो आहोत संत Gajanan Maharaj यांच्या गावी Shegaon या ठिकाणी. Shegaon हे बुलढाणा जिल्ह्यातील एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे आणि एक प्रकारे ही विदर्भाची पंढरीच आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभरातून नाही तर देशभरातून, देशाविदेशातून लोक तिथे येत असतात. त्या ठिकाणी आपण भेट देण्यासाठी चाललो. तिथला संपूर्ण इतिहास, Shegaon च्या Gajanan महाराजांची महती सर्व काही समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा. धन्यवाद.
मित्रांनो, ज्या दिवशी आम्ही जाण्यासाठी निघालो त्या दिवशी ढग दाटून आले होते. एवढा अंधार पडला होता की आता हा पाऊस उघडणार नाही असे, पण तसे झाले नाही आणि आम्ही पोहोचलो वाशिमला.
मित्रांनो, आता आपण उतरलेलो आहोत वाशिमच्या उड्डाणपुलाजवळ आणि चालत निसर्गाचा आनंद घेत जात आहोत वाशिम रेल्वे स्टेशनच्या दिशेने, वाशिम जंक्शन या दिशेने. माझ्यासोबत आहे निधी आगाव, निधी केळकर आणि तिची मम्मी आरती.
मित्रांनो, रेल्वे रूळ क्रॉस करून आम्ही वाशिम जंक्शन म्हणजे वाशिम स्टेशनच्या दिशेने चाललो होतो. अतिशय सुंदर निसर्ग परिसर होता आणि पायी चालण्यात हाच खरा आनंद असतो की आपल्याला प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेता येतो, ती प्रत्येक गोष्ट एक्सपिरियन्स करता येते आणि हेच सर्वात महत्त्वाचं असतं.
चला चला.
फिरताना आपण पायी जर फिरलो तर प्रत्येक गोष्टीचा बारीक अनुभव आपल्याला घेता येतो. आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी चांगले फोटो क्लिक्स करता येतात जे कायम स्मरणात राहतात. निधीच्या जन्मानंतर आम्ही पहिल्यांदाच सोबत Shegaon कडे चाललेलो आहोत, त्यामुळे एक वेगळा आनंद आम्हाला वाटतोय. इथून आपण ट्रेन पकडून निघालो आहोत Shegaon च्या दिशेने.
समोर भारी व्ह्यू आहे, डोंगर वगैरे समोर भारी आहे.
आपल्यासोबत काही मंडळी आहेत.
मित्रांनो, आता वाशिमवरून ट्रेन पकडून आपण आलेलो आहोत अकोला जंक्शन या ठिकाणी. मध्यवर्ती रेल्वेचं हे एक मोठं जंक्शन आहे आणि आपल्यासोबत प्रवासामध्ये आहेत रुपालीताई आणि त्यांचे वडील जे एक्स मिलिटरी मन आहेत. जवळजवळ 20 वर्ष त्यांनी आपल्या भारतीय फौजेची सेवा केलेली आहे आणि आता ते रिटायर होऊन आपल्या परिवाराला सांभाळत आहेत, परिवाराला वेळ देत आहेत. तर त्यांचीही आपल्याला या प्रवासामध्ये भेट झालेली आहे आणि आता आपण जात आहोत याच ट्रेनच्या माध्यमातून संत Gajanan Maharaj यांच्या गावी म्हणजे Shegaon.
मित्रांनो, आत्ताच आम्ही अकोला जंक्शन सोडलेलं आहे. विदर्भातील हे खूप मोठ्या शहरांपैकी एक आहे. अमरावती, नागपूर या शहरांसारखं अकोला हे खूप मोठं शहर आहे. आता नुकतीच ट्रेन या अकोल्यावरून निघालेली आहे.
निधी, हाय.
सोबत रुपालीताई आणि त्यांचे वडील आपल्याला इथे दिसत आहेत.
हा टमाटर बडे मजेदार, अहो टमाटर बडे मजेदार, हा टमाटर बडे मजेदार, अहो टमाटर बडे मजेदार.
निधीची सुद्धा मस्ती चालू आहे ट्रेनमध्ये. तिला काही ना काही खाण्यापिण्यासाठी हवं असतं.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत Shegaon स्टेशनला आणि इथे Shegaon ची प्रसिद्ध कचोरी आपल्याला खायला भेटलेल्या आहेत आणि आता त्याचा आज फेमस आहे आणि ठिकठिकाणी आपल्याला कल्याण, मुंबई, पुणा आणि इत्यादी ठिकाणी Shegaon कचोरी नावाचे स्टॉल दिसतात. तर ही ओरिजिनल Shegaon ची कचोरी आहे, तिचा आस्वाद आपण घेतो. मित्रांनो, खास जिना एका वाहनासाठी तयार करण्यात आलेला आहे Shegaon इथे, कारण Shegaon या ठिकाणी विविध अशी हँडिकॅप माणसंसुद्धा येतात किंवा अतिवयस्कर माणसंसुद्धा येतात. त्यासाठी इथे एक बॅटरीवर चालणारी कार ठेवण्यात आलेली आहे आणि ती कार या ठिकाणाहून त्या व्यक्तींना Gajanan Maharaj आंच्या दर्शनासाठी घेऊन जाते. तर ही सोय इथेच मी पहिल्यांदा पाहिली आपल्या Shegaon. हळू
निधीला मस्ती करण्यासाठी खूप मोकळी अशी जागा भेटलेली आहे, त्यामुळे ती या मस्तीचा आनंद घेत आहे.
निधी, घोडा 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 घोडा, तो घोडा तू समोर, हा काय घोडा दिसत नाही का? हा. मित्रांनो, Shegaon स्टेशनला उतरल्यानंतर आपल्याला तिथे भक्त निवासातर्फे बसची सुविधा असते, परंतु ट्रेनमधून उतरल्या उतरल्या आपल्याला बसकडे धाव घ्यावी लागते, नाहीतर ती बस निघून जाते. आणि त्यानंतर आपल्याला शेअरिंग ऑटो रिक्षा भेटतात, जे आपल्याला 10 रुपयामध्ये भक्त निवास किंवा मंदिराच्या ठिकाणी पोहोचवतात. तर आता आम्ही संतोष चौधारणे यांच्या रिक्षामध्ये बसून मंदिराच्या दिशेने चाललेलो आहोत. Shegaon चा संपूर्ण परिसर हा धूळमुक्त आणि अतिशय स्वच्छ आहे, तो आता मी तुम्हाला दाखवतो.
ऑटोमधून जाताना ही अशा प्रकारची शूटिंग करण्याची एक वेगळीच अनुभूती असते, जी आम्ही इथे अनुभवत आहोत. आणि ऑटोमध्ये फिरण्यातच खरी मजा असते, कारण दोन्ही बाजूनी मोकळा असा भाग असल्यामुळे हवा आपल्या शरीराला स्पर्श करत असते आणि गरमीपासून राहत मिळवण्याची एक मोठी संधी ऑटोच्या माध्यमातून मिळते.
त्यानंतर आपण उतरलो आहोत मंदिर परिसरातील मार्केटमध्ये. या मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ तसेच स्त्रियांच्या ज्या काही वस्तू आहेत त्या, फळे, प्रसादाच्या गोष्टी, लहान मुलांची खेळणी, गजरे अशा विविध वस्तू आपल्याला इथे विक्रीस उपलब्ध आहेत. त्या आपण खरेदी करू शकतो. महिला आणि खरेदी यांचा एक अतूट असा नातं असल्यामुळे आम्हाला इथे थोडीशी खरेदी करावीच लागली. ती आम्ही केली आणि मग निघालो Shegaon च्या Gajanan महाराजांच्या दर्शनासाठी. मंदिरातून कमानीतून प्रवेश करताच आपल्याला ही भली मोठी चप्पल ठेवण्याची व्यवस्था दिसते. या ठिकाणी आपण 4,500पेक्षा जास्त चपलांचे जोड एकाच वेळी ठेवू शकतो. एवढी मोठी व्यवस्था महाराष्ट्रामध्ये इतर कुठेही बघायला आपल्याला भेटणार नाही जी इथे आहे. तसेच इथं बॅगा ठेवण्यासाठी सुद्धा सुरक्षा व्यवस्था अगदी मोफत केलेली आहे. इथे आम्ही आमच्या बॅगा ठेवल्या आणि मग निघालो Gajanan महाराजांच्या दर्शनासाठी. निधीची अखंड अशी मस्ती इथे सुरू होती. आमचा हात सोडून ती इकडे तिकडे पळत नाचत गात दर्शनाला आम्ही निघालेलो आहोत. तर चला जाऊया Gajanan Maharaj मंदिराच्या दर्शनाला.
मित्रांनो, Shegaon च्या Gajanan महाराजांचा मंदिर परिसर हा एवढा स्वच्छ आहे की इथे कचऱ्याला वाव नाही. इथे कचरा पडला तरी जे सेवेकरी आहेत, जे मोफत सेवा देणारे आहेत, ते लगेच तो कचरा साफ करून टाकतात. इथे बॅगा ठेवण्याची सुविधा आहे, तसेच चपला ठेवण्यासाठीही निशुल्क अशी सुविधा आहे. इतर मंदिरांच्या ठिकाणी आपण पाहाल तर तिथे तो एक पैसा कमवण्याचं माध्यम आहे, परंतु इथे तसं नाही. इथे सर्व काही निशुल्क दिले गेलेलं आहे.
निधीची विदर्भातील ही पहिली ट्रिप आहे आणि म्हणून या व्हिडिओमध्ये आपण निधीला फोकस करून सर्व काही शूट करत आहोत की निधी या व्हिडिओमध्ये दिसली पाहिजे. Gajanan महाराजांच्या आयुष्यातील चित्रण करणारे वेगवेगळी चित्रे इथे आपल्याला दिसतात. हा परिसर एवढा स्वच्छ, सुंदर आणि टापटीप आहे की खरंच आपण नक्की महाराष्ट्रातच आहोत ना, असा प्रश्न आपल्याला पडतो.
मित्रांनो, हा संपूर्ण जी बारी लागते दर्शनासाठी त्याचा हा रस्ता आहे आणि हा रस्ता किती भव्यदिव्य आहे बघा. या रस्त्यावर असं वाटत नाही की आपण नक्की भारतातच आलो आहोत की काय, एवढा भव्यदिव्य असा हा रस्ता आहे जो बारीसाठी म्हणजे दर्शनाकडे जाण्याचा आहे. संपूर्ण परिसर अतिशय सुंदर.
बारीला म्हणजे दर्शनासाठी लाईनीत लागणाऱ्या लोकांना त्रास होऊ नये म्हणून ठिकठिकाणी कूलर, AC अशी सुविधा आहे. अशी सुविधा कुठेही आपल्याला पाहायला भेटत नाही. आपल्या डोक्यावर फॅन टांगलेले असतात, त्यांची हवा आपल्यापर्यंत पोचत नाही अशी स्थिती असते. परंतु Shegaon मध्ये ठिकठिकाणी कूलर, वातानुकूलित अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. निधी या प्रवासाचा अत्यंत सुंदर असा आनंद घेत आहे. तिच्या आनंदाचा ठिकाणा नाही. दर्शनासाठी लाईन लावलेल्यांना तहान लागते की काय यासाठी इथं पाणी पिण्यासाठी
बाबुळगाव जिल्हा अकोल्यावरून. तर मित्रांनो, अशा असंख्य सेवेकरी मोफत निशुल्क सेवा देण्यासाठी इथे असतात.
ROचं वॉटर ठेवलेलं आहे, जे आपण इथे पिऊ शकतो.
आता हे जे बारीला लागणारे लोक आहेत त्यांच्या पिण्यासाठी आरोचं पाणी येथे मंदिर संस्थानने दिलेलं आहे, जेणेकरून कोणीही भक्त तहानलेला राहू नये.
इतकी सुविधा तुम्हाला कुठेही पाहायला भेटणार नाही, ही फक्त आणि फक्त Shegaon मध्ये आहे. तर पाणी पिऊन आपण पुन्हा एकदा लाईनीला लागलेलो आहोत.
हा केळकर, केळकर,
आपल्या साल्यानं विठ्ठल राऊत प्रिया साडी सेंटर, प्रकाश राऊत, विठ्ठल राऊत.
विठ्ठल राऊत. हा हा हा.
ते गोळ्या दिली तुला, गोळ्या गाव एखादी गोळे न्यावं लागले तुला. ते आपल्या साले येतं.
ही मंडळी सर्व बुलढाणा जिल्ह्याहून आलेले आहेत, मेहकर आणि लोणी गवळी या गावावरून. तर हेही दर्शनासाठी भाविक मंडळी आलेले आहेत. अशा संपूर्ण महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यांमधून भाविक Shegaon या ठिकाणी येत असतात. तर या बारीला ही सगळी मंडळी लागली. आत्ताच त्यांचा आणि आमचा परिचय झालेला आहे.
आमची 500 लोकांची दिंडी येईल होती.
ओके, चला पुढे पुढे.
हेच Gajanan Maharaj आंचं मुख्य मंदिर आहे, जिथे आपण दर्शनासाठी चाललेलो आहोत. आता आपण सध्या पहिल्या मजल्यावर आहोत. इथून लाईन हळूहळू त्या दर्शनाच्या दिशेने मंदिराकडे जाते.
आले आले.
दिंडी जेल आमच्या गावात.
एवढी कूलर बिलरची सोय कुठल्याच याच्यात नाही, नाही का?
मित्रांनो, मुख्य गाभाऱ्यामध्ये फोटो अलाउड नव्हता, त्यामुळे इंटरनेटवरून घेऊन हा फोटो इथे फिक्स केलेला आहे. इथेच आपल्याला Gajanan Maharaj आंचं दर्शन भेटते आणि मग आपण पुढे जायला निघतो विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाने आणि नंतर मंदिराला प्रदक्षिणा घालण्याचं सौभाग्य आपल्याला या ठिकाणी लाभतं. हा प्रदक्षिणेचा भागसुद्धा अतिशय नयनरम्य, अतिशय सुसज्ज आहे. इथे सुवर्ण ध्वज आपल्याला दिसतो. या ठिकाणी आपण प्रदक्षिणा करत आहोत. आपल्यासोबत निधी आहे. निधी खूप आनंदी आहे. हा परिसर ती आमच्यासोबत पहिल्यांदाच बघत आहे. मंदिरावर अतिशय सुबक अशी नक्षी केलेली आहे. अतिशय सुंदर असं कोरीव काम आहे. अशा कोरीव कामांमध्ये जी भारतातील सर्वात सुंदर मंदिरं समजली जातात त्यापैकी एक हे Shegaon चं मंदिर आहे. आधुनिक काळात केले गेलेले हे कोरीव काम आहेत. मित्रांनो, सकाळपासून केलेला प्रवास आणि दर्शनासाठी लावलेली लाईन यामुळे प्रचंड थकवा आला होता आणि भूकसुद्धा लागली होती. त्यामुळे आम्ही आता वळतो आहोत Shegaon तील प्रसिद्ध अशा महाप्रसादालयाकडे. या महाप्रसादालयामध्ये मोफत जेवणाची सुविधा आहे आणि हे महाप्रसादालय हे 5 मजली आहे. या 5 मजल्यांवर अतिशय मोठे असे महाप्रसादालय आपल्याला इथे पाहायला भेटेल. इथे Gajanan Maharaj यांच्याशी संबंधित अतिशय सुंदर अशा पेंटिंग दिलेल्या आहेत. आपण पुन्हा एकदा बारीला लागून जेवणाच्या दिशेने चाललेलो आहोत. अतिशय सात्विक असं भोजन येथील असणाऱ्या सेवेकरी माऊली आपल्याला वाढतात आणि पोटासोबत मनसुद्धा भरते. महाप्रसादालयाच्या प्रवेशद्वाराजवळच बालरूपातील Gajanan Maharaj आपल्याला उष्ट्या पत्रवाळ्या खाताना दिसत आहेत. या ठिकाणी त्यांनी उपदेश केला होता की अन्नाचा कणसुद्धा आपण वाया जाऊ देता कामा नये, तो सुद्धा आपण अगदी कण कण वेचून खाल्ला पाहिजे. हे महाप्रसादालय आहे मित्रांनो. इथे जेवणाची अतिशय सुसज्ज अशी व्यवस्था आहे. वाढकरी महिला आपल्याला इथे अतिशय प्रेमाने वाढतात. त्यांच्या तोंडात सतत माऊली हा शब्द असतो. जेवून आपण नंतर मंदिर परिसरात बसण्यासाठी आलो. टम्मी फुल झाल्यानंतर निधीने पुन्हा एकदा मस्ती सुरू केलेली आहे.
इकडे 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 इकडे
गोल गोल फिरत ती संपूर्ण परिसर हिंडत होती आणि ते आम्ही दोघे बसून न्याहाळत होतो.
खाली चक्कर.
मित्रांनो, हा सुंदर असा परिसर अद्वितीय आहे. महाराष्ट्रात कुठल्याही देवस्थानी जेवढी सोय दिसत नाही तेवढी विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील या Shegaon सोय दिसते. इथली स्वच्छता, इथला सेवाभाव, येथील शिस्त ही इतर कुठल्याही देवस्थानी पाहायला मिळत नाही आणि म्हणून Shegaon सर्व देवस्थानांमध्ये वेगळे आहे.
त्यानंतर संध्याकाळी आम्ही आलो वारकरी भक्तनिवास या ठिकाणी. या ठिकाणी दूरदूरून आलेल्या भक्तांची राहण्याची उत्तम सुविधा आहे, तीसुद्धा अगदी मानसी 30 रुपये एवढ्या अत्यल्प शुल्कामध्ये. इथं नाश्ता, जेवण याचीसुद्धा सुविधा आहे, तीसुद्धा नाममात्र 10 रुपये. भक्तनिवासाचा परिसर हा अतिशय सुंदर होता. एकाच वेळी 400 माणसं एका फ्लोअरवर राहू शकत होती अशी सुविधा या भक्तनिवासामध्ये होती. गाद्या, बेडशीट आणि त्यावर चादर, उशी अशी सुविधा होती. महिला आणि पुरुष या एकाच हॉलमध्ये झोपतात आणि कुठलीही कसलीही अडचण कुणालाही इथे निर्माण होत नाही. भक्तनिवासाचा परिसरही अतिशय नयनरम्य असा आहे. वारकरी भक्तनिवासामधील सुंदर अशा बागा आता आपल्याला इथून दिसत आहेत.